So yes, welcome to my mini vlog. हा माझा फर्स्ट मिनी व्लॉग आहे. अ, आतापर्यंत तुम्ही बघितलाच असाल की मी आतापर्यंत डान्सचे शॉर्ट्स टाकते, डान्सचे व्हिडिओज अपलोड करते. तर अ, मला ॲक्च्युली डान्सची फारशी आवड आहे, म्हणजे मी लहानपणापासून डान्स करत आली आहे. तर कुठे लहानपणी डान्स कॉम्पिटिशन असायचे, स्कूल कॉम्पिटिशन्स असायचे, तर ते मी बरेच वेळा पार्टिसिपेशन केलं आहे. आणि डान्सचं मला हे हॉबीज असल्यामुळे मी हे कंटिन्यू केलं आहे. म्हणजे असं नाही आहे की मी पर्टिक्युलर डान्स क्लासला जाते आणि मग मी परफॉर्म करते किंवा असं काही नाही आहे. म्हणजे हे आतूनच मला ही हॉबीज आहे की मला डान्सची आवड आहे, तर त्याच्यामुळे मी हे कंटिन्यू केलेलं आहे. आणि आता जसं तुम्ही बघितलं आहे की हा माझा फर्स्टच यूट्यूब चॅनल आहे, जो ॲक्च्युली हे प्लॅनिंग नव्हतं मला यूट्यूब चॅनल ओपन करण्याच्या मागे. एक रिझन असं आहे की आता गणपती, दरवर्षी गणपती माझ्या भावाकडे असतो गणपती. तर मी सहज चिकमोत्याची माळ हे ट्रेंडिंग रील चाललेलं होतं आणि मला असं वाटलं की मी त्या गणपतीच्या समोर हा रील एक बनवू. तर हे इन्स्टंट असंच मी नुकतंच भाचीला सांगितलं की ये चल आपण हे परफॉर्म करूया, आणि मी नुकतंच हे रील बनवला इन्स्टंट आणि मी सहज अपलोड केला. नॉर्मली जर तुम्ही माझ्या इन्स्टा पेजवरती बघत असाल तर मी इन्स्टावरतीच नॉर्मली हे व्हिडिओज टाकते. तर माझा फर्स्ट जो व्हिडिओ आहे तो मी इन्स्टंट, मला असं वाटलंच नाही की मी, म्हणजे मी नॉर्मली इन्स्टावरती टाकते, पण त्या दिवशी मला काय वाटलं माहिती नाही की मी यूट्यूब चॅनलवरती टाकलं. यूट्यूब चॅनल म्हणजे यूट्यूब चॅनल तर माझं नव्हतंच, पण मी हा एकच सिंगल व्हिडिओ मी अपलोड केला होता भाचीसोबतचा, आणि तो मी दुसऱ्या दिवशी सकाळी उठून बघते तर तो एकदम वन मिलियन अँड व्ह्यूवरती गेला. तर मग ते मला खूप एकदम शॉकिंग वाटलं की मी हा व्हिडिओ टाकला तर खरंच म्हणजे एवढा सगळ्यांना आवडला आणि त्या कारणासाठी माझे जे सबस्क्रायबर एवढे वाढले. तर मला असं वाटलं कुठेतरी की ज्यांनी ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलं आहे तर त्या लोकांना नक्कीच माझा ते व्हिडिओ आवडला आणि त्यांना असं वाटतंय की मी ह्याच्या पुढेही तसेच कॉन्टेंट घेऊन येऊ, आणि मी तसेच कंटिन्यू केलेले आहेत. जर तुम्ही माझे व्हिडिओज बघतात आहे किंवा तुम्ही शॉर्ट्स बघितलेत तर मी मेजॉरिटी नाईंटी नाईन पर्सेंट मी सगळे माझे डान्सचेच व्हिडिओ टाकलेले आहेत आणि ह्याच्या पुढेही मी तेच कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यासोबतही मी मिनी व्लॉग मी बनवायचा प्रयत्न करेल, कारण का हा माझा फर्स्ट मिनी व्लॉग आहे, मला एक्सपिरियन्स नाही आहे. बोलतात की नवीन गोष्टीची सुरुवात करायच्या आधी आपल्याला एक्सपिरियन्स होणं खूप गरजेचं आहे. तर मला फारसं एक्सपिरियन्स नाही आहे, कसं बोलायचं, कसं कॉन्टेंट आणायचं, कसं काय. मी फक्त एक शॉट टाकल्यामुळे ते व्हायरल झालं आणि मला वाटलं की बाबा हां, माझी हॉबीज आहे, मला डान्सची आवड आहे आणि डान्सचे व्हिडिओ लोकांपर्यंत पोचतात आहे आणि माझी ही कला पोचते, तर त्याच्यामुळे लोकांना फारसं आवडतं आणि त्याच्यामुळे मला हे मिलियन वन मिलियन व्ह्यूज मिळाले, मला लाईक्स मिळाले. तर मला हे खूप बघून खूप आनंद झाला आणि मला असं वाटलं की मी हे चॅनल आता मी कंटिन्यू करू. आणि मी प्रयत्न करेल की मी मोस्टली ट्रेंडिंग सॉंग्सवरतीच रील बनवायचा प्रयत्न करू. जसं तुम्ही ब म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की बाबा कसं असतं की एका बाईला ऑफिस सांभाळावं लागतं. जसं मी ऑफिसला जाते, ऑफिसची कामं, घरची कामं, मग परत मुलांकडे बघणं, मग सगळ्या गोष्टी मॅनेज होणं हे खूप कठीण असतं. पण मी त्यातून वेळ काढून प्रयत्न करून मी कुठले ना कुठले तरी शॉर्ट्स बनवते व्हिडिओजचे आणि मी अपलोड करायचा प्रयत्न करते आणि मी ते टाकल्यानंतर मला बरेचसे व्ह्यूजही मिळतात त्यावरती आणि मला फारसं खूप आनंद होतो जेव्हा मी बघते की हां बाबा लोकांना खरंच हे माझे व्हिडिओज टाकलेले आवडतात. ते कॉमेंट्सही माझे सबस्क्रायबर एवढे छान सुंदर कॉमेंट्स करतात ते. तर thank you so much all the subscriber माझं चॅनल सबस्क्राईब केल्याबद्दल. आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्हमध्ये तुम्ही जेवढं होईल तेवढं तुम्ही माझ्या चॅनलला शेअर करा आणि लाईक करा, कॉमेंट्स करा माझ्या चॅनलला. मी प्रयत्न करेल की मी अजून बरेचसे कॉन्टेंट्स घेऊन येऊ तुमच्यापर्यंत डान्सच्या रिलेटेड. तर आज हा जो व्हिडिओ आहे हा मला तुम्हाला हे सांगायचं होतं की दरवर्षाप्रमाणे नवरात्रीत आमच्या सोसायटीमध्ये डान्स कॉम्पिटिशन असतो. तर डान्स कॉम्पिटिशन असतो जो नऊ दिवसामध्ये एक दिवस असतो, तो ते लोक कल्चरल डेसाठी ठेवतात. तर आता येत्या शनिवारी सत्तावीस तारखेला आमचा डान्स कॉम्पिटिशन आहे आणि दरवर्षी आम्ही मंगळागौरी परफॉर्म करतो. तर दर मंगळागौरी हा असा आहे की मोस्टली लोक गणपतीतच परफॉर्म करतात, तर असं नाही आहे. आम्हाला ही आवड आहे आणि आम्हाला ही अपॉर्च्युनिटी मिळते समोरून, तर मग आम्ही हे परफॉर्म करायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यात सक्सेसही आम्हाला मिळतं. तर असं नाही आहे की इथे डान्स कॉम्पिटिशन म्हणजे प्राइजेस आहे. आम्हाला आवड आहे, आम्ही वेळ काढतो महिला सगळ्या आणि प्रॅक्टिस करतो आणि मस्त एन्जॉय करतो. तेवढाच वेळ आपल्याला एकत्र मिळतो, आम्ही एन्जॉय करतो लाईफ, मस्त डान्स करतो. तर आज मी तुमच्यासाठी हेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवते की जसं माझ्या सोसायटीमध्ये डान्स कॉम्पिटिशन आहे, तर यावर्षीही आम्ही मंगळागौरीचं परफॉर्म करणार आहे. लास्ट इयर आम्ही जे मंगळागौरी परफॉर्म केलं होतं ते पूर्णपणे मंगळागौरीवरचंच गाणं होतं, बाईपण भारीवरचं, जे ट्रेंडिंग सॉन्ग होता. यावर्षी आमचं मंगळागौरी आहे आणि थोडे फेस्टिव्ह सॉन्ग मिक्स आहे. तर पण नाव देताना आम्ही मंगळागौरच केलं, कारण का आम्हाला तिथून सांगितलं होतं की तुमच्या ग्रुपचं लास्ट इयर जे तुम्ही मंगळागौरी केलं होतं, तर त्यांना ते एक्सपेक्टेशन आहे की आम्ही यावर्षी पण मंगळागौरीचं परफॉर्म करू. तर येस, ह्याच्यामध्ये मंगळागौरीचंही सॉन्ग आहे आणि ह्याच्या व्यतिरिक्त दुसरेही सॉन्ग आहे, जसं मल्हारचं सॉन्ग आहे, ह्याच्यामध्ये गणपतीचं आहे आणि काही क्रिएटिव्ह प्रॉप्स आम्ही यूज केलेले आहेत जे आम्ही स्वतः हाताने बनवले आहेत, पेंटिंग केलेले आहेत. तर हे क्रिएटिव्हिटीसुद्धा आम्ही या डान्समध्ये शो करणार आहे. तर आता येत्या शनिवारी सत्तावीस तारखेला आमचा डान्स कॉम्पिटिशन आहे, तर त्याच्या आधी मी काय छोटे बी टी एस पण बनवलं आहे, तो बी टी एस शॉर्टसुद्धा मी अपलोड करणारच आहे येत्या दोन दिवसामध्ये. आणि शनिवारी जेव्हा आमचा फायनल परफॉर्मन्स होणार आहे तर तो फायनल परफॉर्मन्ससुद्धा मी शेअर करणार आहे रविवारी किंवा जास्तीत जास्त सोमवारपर्यंत मी प्रयत्न करेल की मी एडिटिंग वगैरे करून तुमच्यापर्यंत पोचू. तर येस, हा व्हिडिओ जो आहे तर मंगळागौर असल्यामुळे नऊवारी साडी, तर नऊवारी साडी असलं तर काय घालायचा हा प्रश्न येतो. तर प्रश्न म्हणजे आपण नॉर्मली नऊवारी साडी घालतो तर आपल्या डोक्यात आधी विचार येतो की आपण मोत्याचा सेट घालायचा. म्हणजे नॉर्मली मी तर हा विचार करते आणि मी नॉर्मली मोत्याचा सेट घालायचा प्रयत्न करते, कारण का मला मोत्याचा सेट फार आवडतो आणि तो खूप सिम्पल सोबर दिसतो जेव्हा आपण नऊवारी लुक करतो तेव्हा. तर या टायमाला मी असा विचार करते की माझा जर मंगळागौरीचा डान्स आहे आणि हा थोडा मिक्सचर आहे, not only Mangalagaur आहे, तर ह्याच्यामध्ये काय फ्युजन सॉन्ग आहे, तर थोडंसं गोंधळाचं सॉन्ग आहे, तर मला असं वाटलं की इन्स्टेड ऑफ मोती मी गोल्ड ज्वेलरी घालू का. तर मला तुम्हाला हेच दाखवायचं होतं की जे ज्वेलरी आज माझ्याकडे आहेत तर त्या ज्वेलरी कुठपत म्हणजे सूट होतील की नाही. तर मला नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा की ही ज्वेलरी सूट होईल की नाही. तर मी तुम्हाला दाखवते की काय काय ज्वेलरी आहे माझ्याकडे. जे मी विचार करते की मोत्यांचा सेट जो मी घालणार होती तोही मी काढून ठेवला आहे आणि प्लस मी गोल्ड ज्वेलरी काढून ठेवली आहे. तर ही जी आहे ही आहे ठुशी आहे. तर मी विचार करत होती ही ठुशी जर मी अशी वर घातली नऊवारीवरती, दाखवते तुम्हाला, ही अशी येईल. एक सेकंड, तुम्हाला वेअर करून दाखवते. तर ही एक अशी ठुशी आहे. तर मी नॉर्मली मोतीचा सेट घालते, मोतीची ठुशी किंवा चिंचपेटी असते ती घालते. तर मला ही ठुशी फारशी आवडली आहे. मी कधी ट्राय नाही केली आहे नऊवारीवरती, तर मला जस्ट तुमचं सजेशन्स हवं आहे. तर ही जी ठुशी आहे, त्यानंतर त्याच्यावरती एक अजून एक माळ आहे, तर ती ही माळ आहे. मी तुम्हाला वेअर करून दाखवते, म्हणजे तुम्ही मला सांगा की हे कसं वाटेल. ही ठुशी आहे आणि ही एक माळ आहे.
मे बी व्हिडिओमध्ये जास्त एवढं क्लिअर लुक येत नसेल, तर मला असं वाटलं की मी जर हे दोन सेट घालेल आणि यावरती एक छोटंसं मंगळसूत्र तर कसं वाटेल. तर माझ्याकडे बरेचसे ज्वेलरी आहेत, मी तुम्हाला दाखवते, पण हे मला काहीतरी आवडलं आहे वेगळं, तर मी हे विचार करत होते की मी हे घालू. त्यानंतर हे कडे आहेत तोडेसारखे, तर हे फिरकीवाले आहेत, तर इझी टू वेअर आहे. मी नॉर्मली फिरकीवालेच घालते, मला फिरकीवालेच आवडतात, कारण का माझा हात जाड असल्यामुळे मी डायरेक्टवाले बँगल्स घालत नाही, मी फिरकीवालेच घालते. तर हे एक तोडे आहेत आणि हे एक अशी बँगल आहे. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर एक असं रेड कलरचं स्टोन आहे. तर हे दोन मी विचार करते घालायचा ग्रीन बँगल्समध्ये. अजून एक सेट आहे वजरटी जी मी घातली आहे ठुशी, त्याऐवजी जर मी हा सेट घातला तर तर मला हा पण फार छान वाटतोय. तुम्हाला कसा वाटतोय मला प्लीज जरा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मला हा फार छान वाटतोय, तुम्हीही सांगा मला. जर मी फक्त हा सेट घातला आणि सेटच्या खाली जर मी मंगळसूत्र लांब आणि ही माळ घातली तर कसं वाटेल. त्यानंतर माझ्याकडे काय मोतीचे सेट्स आहेत ते मी मोतीचे दाखवते, जे मी डिसाईड केले होते की मी हा पूर्ण मोतीचा सेट घालू म्हणून. तर हे सिम्पल असं सोबर मोतीचा सेट आहे माझ्याकडे, गळ्याबरोबरचा सिम्पल एकदम. आणि ह्याचे जे स्टोन आहेत ना ते राणी पिंक कलरचे, पिंक कलरमध्ये. आणि ह्याच्यावरती जी इयरिंग्स आहेत ते ही इयरिंग्स आहेत. तर नॉर्मली मी हेच घालते. माझे जे व्हिडिओज जर तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसणारच, मला हे फार आवडतं. फक्त एक व्हिडिओ होता त्याच्यामध्ये मी गोल्ड बोरमाळ घातली होती, पण जर इतर साडी आणि ह्याच्यावरती बघितलं ना तर नऊवारीवरती मला हे फार आवडतं घालायला. हे आणि मी मंगळसूत्र घालते. आणि ह्याच्याबरोबरचे हे जे आहेत ना माझे बँगल्स, हे फार जुने आहेत, ह्याला सात आठ वर्ष झाली आणि ह्याची फिनिशिंग फार सुंदर आहे. मी हे ठाण्याच्या जयश्री कलेक्शनमधून घेतलं होतं. तसंच माझ्याकडे अजून एक इयरिंग्स आहेत, हे मोतीचे, हे असे मोतीचे आहेत. तर मला सुचत नाहीये मी मोती घालू की मी गोल्ड घालू, तर मला त्याच्यासाठी तुमची सजेशनची गरज आहे. तर तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा की मोती चांगला वाटेल का गोल्ड चांगला वाटेल. जे मी काढलंय ते मी तुम्हाला दाखवते. तसे तर बरेचसे दागिने आहेत, सगळे तर आपण <laughs> घालू नाही शकणार. आणि हा आहे कमरपट्टा. कमरपट्टा सुद्धा मी कधी आजपर्यंत घातला नाहीये, कधीच यूज केलेला नाहीये. पण आता हा डान्स असा आहे, दहा मिनिटाचा आहे, ह्याच्यामध्ये बरेचसे सॉंग्स आहे, बॅक टू बॅक फास्ट आहे, स्लो आहे, प्रॉप्स यूज करणार आहे, त्याच्यामुळे पदर इथे तिथे हलणार आहे. तर आम्ही असा विचार केला की आम्ही हे कमरपट्टा घालू. तर हा आहे एक कमरपट्टा. ह्याच्यामध्ये पण राणी कलरचे स्टोन आहे, जेणेकरून जी माझी साडी आहे ती आहे मजेंडा कलरमध्ये, तर त्याच्यावरती हा सूट होईल. तर असा मी विचार करते, पण मला माहीत नाही कसा दिसेल. अजून एक मोतीचा सेट आहे, हा आहे छोटा, हा एवढाच आहे, डिसेंट, पण डान्स असल्यामुळे थोडंसं भरगच्च पाहिजे, ज्याच्यामुळे आपला अटायर पूर्ण शोभून दिसतो. अजून एक आहे मोत्याचा सेट, हा आहे टेम्पल ज्वेलरीमध्ये येतो. हा पण एक आहे सेट माझ्याकडे, पण हा गळ्याबरोबरचा थोडासा खाली आहे. नॉर्मली नऊवारीवरती आपण गळ्याबरोबरचा एक घालतो आणि मग एक लॉंग घालतो, तर हा एक आहे मोत्यांचा सेट. काही झुमके पण आहेत. तर मी नॉर्मली झुमके कधी घालत नाही नऊवारी साडीवरती, मी नॉर्मली टॉप्स घालते. आणि जसे की मी तुम्हाला दाखवले, माझ्याकडे हे जे दोन टॉप्स आहेत हे माझे फारच फेवरेट टॉप्स आहेत. मी ह्याला खूप जपते या दोन्ही टॉप्सला, एक हे आहे आणि एक हा वाला. तर मला हे फार आवडतं. तर मला हेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की मी कुठली ज्वेलरी घालू, मोती घालू का गोल्ड घालू. तर जे मला आवडतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर मला प्लीज तुम्ही सांगा कमेंट्स करून कुठली गोल्ड घालू का मी पर्लची सेट घालू. तर हा व्हिडिओ होता माझा दागिन्यांवरचा. तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की मी गोल्ड ज्वेलरी घालू का मोतीची ज्वेलरी घालू. मला फारशी मोती आवडते, पण काही दागिने गोल्ड पण छान वाटतं. जसं की हा नेकलेस जो मी तुम्हाला बोलली आहे, आधी मी तुम्हाला दुसरा बोलली होती, ठुशी बोलली होती मी तुम्हाला, तर ती ठुशी न घालता जर हा घातला तर कसं वाटेल, थोडं चिंचपेटीसारखंच आहे डिझाईन. आणि ह्याच्यावरती मंगळसूत्र आणि लांबशी एखादी माळ जी मी आधी घालून दाखवली तुम्हाला. तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा की ज्वेलरी कशी वाटेल.
आणि जो ब्लाऊज आहे तो माझा असा असणार आहे, ब्लू, थोडा वर्क केलेला आहे. तर ह्याच्यावरती जेव्हा मी गोल्ड घालेल, साडी पण थोडी कॉन्ट्रास्टच आहे मजेंडा कलरमध्ये, ती मी आता प्रेस करायला दिलेली आहे. हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालणार आहे मी त्याच्यावरती. तर ब्लू आणि मजेंडा कलर आहे, तर त्याच्यावरती गोल्ड मला असं वाटतं चांगलं वाटेल, पण मला सुचत नव्हतं की गोल्ड चांगलं वाटेल का मोती चांगलं वाटेल. मोती तर ऑल टाईम चांगलं वाटेल, इव्हन गोल्ड चांगलं वाटेल, पण मी घालत नाही आहे त्याच्यामुळे मला कळत नव्हतं की कसं काय. तर मला असं वाटलं मी तुमच्यासोबत हे शेअर करू आणि तुमचे जरा सजेशन्स घेऊ. तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. तर हा व्हिडिओ मी आता इथे सेंड करते. परत पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. मी एक मिनी व्लॉग घेऊनच येणार आहे बी टी एस आमच्या डान्स प्रॅक्टिसचा, आणि त्यानंतर जो आमचा जो लाईव्ह परफॉर्मन्स आहे तोही मी शेअर करणार आहे यूट्यूब चॅनलवरती. तर नक्कीच कॉमेंट्स करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा, जर शेअर शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.